तेल्हारा तालुक्यातील दानापूर परिसरात शेतकरी मोठ्या प्रमाणात टमाटरचे उत्पादन घेत असतो. दानापूर परिसरात वान नदी असल्याने या भागात बागायती शेती मोठ्या प्रमाणात करण्यात येते. तसेच नदीवरील वारी हनुमान येथील हनुमान सागर या प्रकल्पामुळे शेतीसाठी सिंचनाची व्यवस्था झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात टमाटर, मिरची, कारली, कांदा, फुलगोबी इत्यादी भाजीपाला पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मात्र गेल्या 2 महिन्यापासून भाजीपाल्याचे भाव पडले असून 2 महिन्यापूर्वी टमाटर प्रति कॅरेट 180 ते 200 रुपये विकल्या जात होते. मात्र हाच टमाटर आता 70 ते 80 रुपये प्रति कॅरेट वर झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघणे सुद्धा कठीण झाले आहे. परिसरात एकूण 60 ते 70 एकरवर टमाटर पिकाची लागवड करण्यात आली असून दररोज येथून 1000 कॅरेट टमाटर अकोट, अकोला या ठिकाणी विक्रीसाठी जातो. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च व वाहतूक खर्च यामध्ये मेळ बसता बसता शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. हीच परिस्थिती सर्व शेतमालाची झाली असून सरकार शेतकऱ्यांच्या जीवावर उठली असल्याच्या प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करताना दिसत आहे. RRC news करिता सुनील कुमार धुर्डे, दानापूर.
आम्हाला 80 रुपये कॅरेटमध्ये आम्हाला परवडत नाही, तरी सुद्धा आम्हाला झाडाची क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी आम्हाला माल तोडणं गरजेचं आहे आणि आम्हाला या भावामध्ये विकणे हे परवडत नाही, तरी सुद्धा आम्हाला हे तोडून न्यावं लागत आहे.